उत्तम जानकर यांनी उपस्थित केली होती. नागपूर हिंसाचार प्रकरणी आतापर्यंत १०५ जणांना अटक करण्यात आली आहे. काल कोठडीची मुदत संपलेल्या 40हून अधिक जणांना न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यापैकी 21 आरोपींना न्यायालयीन कोठडीत तर 19 आरोपींना पोलीस कोठडीत पाठवण्यात आलं आहे. त्यापूर्वी अटक केलेल्या 17 जणांची पोलीस कोठडी आज संपत असून त्यांनाही आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. या घटनेचा मुख्य संशयित आरोपी फहीम खानची प्रकृती बिघडल्यानं त्याला काल रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचारानंतर त्याला न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलं. नागपूरमध्ये सध्या परिस्थिती नियंत्रणात असून काही ठिकाणची संचारबंदी हटवली आहे, तर उर्वरित भागात परिस्थितीनुसार निर्णय घेतला जाईल, असं नागपूरचे पोलीस आयुक्त डॉ. रवींद्र सिंगल यांनी म्हटलं आहे. या प्रकरणी अफवा पसरवणं आणि हिंसा वाढवण्याच्या आरोपावरून समाज माध्यमातील खात्यांवर कारवाई करत 13 आरोपपत्र दाखल केले आहेत.
परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. आतापर्यंत 13 FIR झालेले, ज्याच्यात 4 जे सायबरची आहे आणि ते सायबरमध्ये अजून जे निष्पन्न होत आहे लोक किंवा याच्यात ते सगळे आपण त्याच्यात ॲड करतो आहे. तसेच आता जवळपास 100चे पुढे लोक अरेस्ट झालेले आहे.
दरम्यान नागपूरमध्ये हिंसाचारानंतर पहिल्यांदाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काल रात्री नागपुरात दाखल झाले. फडणवीस आज शहराचे पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांच्याशी चर्चा करणार आहेत, तसंच हिंसाग्रस्त भागाची पाहणी करतील. पोलिसांनी संशयित समाज माध्यमांवर काटेकोर नियंत्रण ठेवल्यास या घटनेची पूर्वकल्पना पोलिसांनी मिळू शकली असती, अशी शक्यता मुख्यमंत्र्यांनी काल प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केली होती. मात्र गुप्तचर विभागाच्या कारवाईत कमतरता असल्याची शक्यता त्यांनी नाकारली आहे. महाराष्ट्र.